रुद्रांशला नेऊन दिली शाळेत आणि मी बाहेर गप्पा गोष्टी करत बसली. त्याच्या नादामध्ये मला लक्षातच नाही राहिलं की मी चहा ठेवली आहे. तिकडे चहा उतून गेला आणि गॅससुद्धा अशी भरून गेली, घाण झाली. आणि बघते जळक्या चहाचा वास आला जळलेला, तर बघते तर काय माझा चहा जळत होता आणि सगळं घरभर असा धूळ पसरला होता. आता मी काय करते तर पुढची स्टेप बघा. आता जळलेला भांडा तर आपल्याला स्वच्छ करायचा आहे. जर झटपट स्वच्छ करायचं असेल तर ट्रिक करायचा आणि झटपट स्वच्छ करायचं नसेल, आरामात स्वच्छ करायचं असेल तर दोन दिवस तसंच कोरडा ठेवून द्यायचा भांडा, म्हणजे ते आपोआप असे पापड्या पिपड्या निघतात. म्हणजे जळलेला भाग आहे त्या जळलेल्या भागाच्या अशा पापड्या निघतात आणि आपोआप गळून पडतात. म्हणजे भांडा नंतर घासलं थोडंफार की स्वच्छ होतो. पण आपल्याला झटपट रिझल्ट पाहिजे असेल, लगेच आपल्याला स्वच्छ पाहिजे असेल तर काहीतरी करावंच लागेल, तेव्हाच आपला भांडा स्वच्छ होईल. जळलेला भांडा स्वच्छ करून धुवून घ्यायचं, परत गॅस पेटवायची, त्याच्यावरती भांडा ठेवायचा आणि जेवढा जळलेला भाग आहे आपला, चहाने म्हणा दुधाने म्हणा, जेवढा जळलेला भाग आहे तेवढा भाग बुडणार इतपत पाणी टाकायचं. म्हणजे आपलं आपला माझा पूर्ण भांडा एका साईडहून पूर्ण जळला होता तर मी भांडा भरून पाणी टाकलं, पण थोडंसं कमीच ठेवायचं, जेणेकरून जेव्हा आपण काहीतरी टाकू त्यावेळेस तो पाणी उकडतो आणि उकडतो तेव्हा तो पाणी अजून उतू जातो, म्हणून थोडंसं भांडा रिकामा ठेवायचं. तर पाणी टाकलं मी भांडा भरून भरून घेणारे इतपत, आणि त्याच्यामध्ये एक चम्मच आपल्याकडे जी पण निरमा पावडर असेल, जी पण आपण कपडे धुवायला पावडर वापरत असू, ती एक चम्मच टाकायची. पाणी चांगलं उकडू द्यायचं आणि परत त्याच्यामध्ये एक वस्तू ॲड करायची, ती म्हणजे खाण्याचा सोडा. खाण्याचा जो सोडा असतो आपण यूज करतो तो सोडा टाकायचा. फक्त याच्यात काय टाकलेलं आहे तर एक चमच निरमा पावडर आणि एक चमच खाण्याचा सोडा. आणि जसं जसं पाणी उकळतो तसं तसं एक चम्मच घ्यायचा आणि जिकडे जिकडे जळलेलं असेल तिकडे तिकडे चमच्याने घासून घ्यायचं. म्हणजे जसं पाणी उकळतो आणि जसं आपण चमच्याने घासतो तसं तसं तो काळपटपणा निघून जातो. तुम्ही बघू शकता मी हलक्या हाताने सुद्धा घासते आहे इथे चमच्याने, तरी सुद्धा जो वरचा जळलेला भाग होता तो स्वच्छ झालेला दिसतो तुम्हाला. बघा तुम्हाला सांगितलं होतं ना थोडंसं पाणी कमीच टाकायचं, जेणेकरून आपण निरमा जसं जसं तो पाणी उकडतो तसं तसं निरम्याला फेस येतो आणि तो परत उतू जातो, म्हणून थोडंसं भांडा रिकामाच ठेवायचा. तर अशा पद्धतीने मी चम्मचने हलक्या हातानेच घासते आहे, तरीसुद्धा बराच असा काळपटपणा जळलेला भाग आहे तो भांड्याचा, चहाच्या भांड्याचा चहाचा जो जळलेला भाग आहे तो निघून जातो. आणि गॅस पण माझी उतून गेला होता चहा, त्याच्यामुळे खाली मागच्या साईडला सुद्धा गंज जळालेला होता, म्हणजे जिकडे उतू गेला तिकडून तिकडून जळाला होता. आणि गॅसवरती सुद्धा चहा सांडला होता तर तो पण असा चिकटपणा जळलेल्यासारखा असा झाला होता. तर त्याच पाण्याने तो सुद्धा मी घासून घेते चम्मचने, म्हणजे आपले गॅससुद्धा स्वच्छ होईल. परत नंतर कपड्याने थोडंफार असं पुसून घ्यायचं, म्हणजे अगदी स्वच्छ होणार. आणि गॅस आहे इथे मला बेसिंग वगैरे काही नाही आहे, का भांडे घासायचे असतील तर मी बाहेर जिकडे कपडे धुते तिकडेच जाऊन मी भांडे घासते. तर तिकडेच चला आता मी तुम्हाला भांडा बघ बघते, दाखवते तुम्हाला. तर भांड्याचा असा आतमध्ये जो बुडाला आहे काळपटपणा तो तसाच राहिलेला आहे. तर परत मी एका पातेल्यामध्ये पाणी खाली केला आणि त्या खाली केल्यानंतर त्या भांड्याला चम्मचने अशी घासून घेते. म्हणजे घासल्यावर तो काळा लागलेला आहे जळलेला भाग तो निघेल आणि नाही निघालं, थोडंफार राहिलं तर आपण कात्याने घासून घ्यायचं. आणि जे पाणी ठेवलं होतं मी कपडे धुवायचं, कप कपडे धुवायसाठी आपण यूज करू शकतो, जो सोडा, खायचा सोडा, निरमा टाकलेला जो पाणी होता तर त्याच पाण्यामध्ये किचनमध्ये लागणारे ओटा पुसायचे जे कपडे असतात ते आपण बुडवून ठेवून द्या आणि नंतर धुवा. म्हणजे आपले जे कपडे असतील, चिकट कपडे असतील ते सुद्धा निघून जातात. तर एकाबरोबर दोन उप उपयोग होतो त्या पाण्याचा आणि तो पाणीसुद्धा वाया जात नाही. तिथे एक चमच निरमा टाकला, एक चमच खायचा सोडा टाकला, त्याच्यामुळे जास्त त्याच्यामध्ये निरमा पावडर आहे म्हटलं तरी चालते. तर त्यामध्ये चिकट असे कपडे टाकले तर कपडेसुद्धा अगदीच झटपट निघून जातात, स्वच्छ होऊन जातात. चम्मचने घासले तर बराच असा भाग इथे जळलेला दिसतो तुम्हाला की निघलेला आहे. आणि जास्त चम्मचने घासलं तर स्क्रॅच पडतात, रेषा रेषा पडतात, त्याच्यामुळे पण जास्त नको. तर इथे नंतर घेतलेला आहे ताराचा काता, ताराची घासणी, ताराच्या घासणीने घासून घ्यायचं. जेवढं काही मागे राहिलेलं असेल, जे निघालेलं न असेल नसेल तर ते निघून जातो. आणि मागच्या साईडने पण असा जडालेला होता, जिकडे चहा उतू गेला होता तिकडे भांडा, तर तिकडून सुद्धा मी घासून घेतलेला आहे तारेच्या घासणीने. आणि आता बघू शकता भांडा किती स्वच्छ दिसतो आणि जे काही थोडेफार डाग राहिलेले आहेत ते घासून घासून निघून जाणार. पूर्णपणे आहे तसा तर नाही होत, थोडेफार जे क थोडेफार असे डॉट डॉट वगैरे राहतात जडलेले ते सुद्धा नंतर घासता घासता निघून जातात. तर बघू शकता आधी किती जडालेला होता भांडा आणि घासल्यानंतर अगदीच पांढरा स्वच्छ दिसतो. बाकी थोडेफार ते असे डॉट डॉट दिसतात जडलेले, ते पण निघून जातात. तर अशा पद्धतीने मी आपला जो जडलेला दुधाचा भांडा असतो, जडलेला चहाचा भांडा असतो, तो आपण किचनमध्येच आहे त्या साहित्यामध्ये घासून स्वच्छ करू शकतो, ते बी झटकीपट. आणि आपल्याला नंतर आरामात रिझल्ट पाहिजे असेल तर आपण तो जडलेला भांडा तसाच अगदी कोरडा करून ठेवून द्या, म्हणजे ते पापडे पापडे जडलेले ते आप आपोआप निघून जातात आणि आपल्याला घासत बसायची काही गरज नाही. पण आपल्याला झटपट रिझल्ट पाहिजे असेल, झटपट आपला भांडा स्वच्छ पाहिजे असेल तर अशा काही टिप्स आहेत ज्या आपण फॉलो करू शकतो किंवा वापरू शकतो आणि आपला जडलेला दुधाचा भांडा, चहाचा भांडा अगदीच नवीन कोरा चकचकीत स्वच्छ करू शकतो. तर अशा पद्धतीने मी माझा चहाचा जडलेला भांडा होता तो स्वच्छ केला. गॅस गॅसवरती चहा सांडला होता आणि गॅस पण जडली होती आजूबाजून, तीसुद्धा अशा पद्धतीने मी स्वच्छ केली. तर झटकीपट स्वच्छ झाली. तुम्ही बघू शकता पांढरा शुभ्र आपला भांडा झालेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर लाईक.